नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी भुयार गटार योजना व वा गॅस पाईपलाईन करिता केलेल्या खुदाईमुळे जयसिंगपूर शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली सध्या शहरात एकही रस्ता वाहतुकीसाठी योग्य राहिलेला नाही दिवाळीच्या ऐन सणावेळी याचा व्यापारी व नागरिकांना प्रचंड त्रास होतोय रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळेन असं झालंय आजच्या पावसामुळे शहरातील संपूर्ण रस्त्यावर पाण्याचं डबकं साचलं असून चिखलाचं साम्राज्य पसरलंय नगरपालिका प्रशासनानं यामध्ये त्वरित लक्ष घालून मुर्मी अथवा योग्य ती उपाययोजना करण्यावरची मागणी आम आदमी पार्टीचे जयसिंगपूर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांनी केली आहे यावेळी आम आदमी पार्टीचे शिरो तालुका अध्यक्ष श्री नितीन जाधव जयसिंगपूर शहराध्यक्ष सागर मेहतर जिल्हा कमिटी सदस्य जयंतलाल पटेल व प्रमोद भोजे उपस्थित होते मी सुदर्शन कदम आम आदमी पार्टी जयसिंगपूर भुयारी गटर योजना व गॅस पाईपलाईन याकरता केलेल्या खुदाईमुळे संपूर्ण जयसिंगपूर शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे सध्या शहरातील एकही रस्ता वाहतुकीसाठी योग्य राहिलेला नाही दिवाळीच्या ऐन सणामध्ये याचा व्यापारी व नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळेनासे झाले आहे आज जयसिंगपूर शहरामध्ये झालेल्या पावसामुळे शहरातील संपूर्ण रस्त्यावर पावसाच्या पाण्याचे डबके साचले आहे त्याचबरोबर चिखलाचे प्रचंड साम्राज्य स्थळ जयसिंगपूर मध्ये पसरले आहे नगरपालिका प्रशासनाने याबाबतची त्वरित दखल घेऊन तातडीने रस्त्यावर मुर्मीकरण अथवा पाण्याचा योग्य निसराव होण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची अत्यंत आवश्यकता आहे आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न् न्यूज चॅनल